जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. ज्ञानदान शिक्षण प्रसारक संस्था संचलित ज्ञानदान विद्यालय मुरुम या शाळेच्या एकोणीसशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या बॅचमधील माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा दिनांक सव्वीस रोजी श्रीराम मंगल कार्यालय येथे आनंदा उत्साही वातावरणात घेण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्ञानदान विद्यालयाचे तत्कालीन मुख्याध्यापक एन आय करपे हे होते. प्रमुख अतिथी म्हणून ज्ञानदान विद्यालयाचे माजी अध्यक्ष चंद्रशेखर मुदकन्ना यांच्यासह प्रमुख उपस्थिती म्हणून संचालक सिद्धराम हुळमुजगे, काशीनाथ मुदकन्ना, रवी बदुले हे प्रमुख उपस्थितीत होते. कार्यक्रमाची सुरुवात करताना मान्यवरांच्या हस्ते सर्वप्रथम सरस्वतीचे पूजन करून दीपप्रज्वलन करून करण्यात आले. त्यानंतर मयत झालेले शिक्षक व वर्गमित्र यांना अत्यंत भावनिक वातावरणामध्ये भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. कार्यक्रमामध्ये शिक्षक Shri N I Karpe, Shri N B Hawale, S B Mane, A K Shaikh, M P Lulle, A B Kulkarni तसेच शिपाई अमीन कांबळे, शांतप्पा कामशेट्टी यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी सर्व मित्र मैत्रिणी एकमेकांसोबत सद्यस्थितीत असलेल्या परिस्थितीबाबत, बदलत्या काळात झालेले शैक्षणिक बदल, जुन्या काळातील शाळेतील विविध खेळ व आजची परिस्थिती, तसेच आपले मुलं, नातवंड, आपला कुटुंब यांच्याबाबत असलेली सद्यस्थितीतील परिस्थिती अशा सर्वच बाबतीत चर्चासत्र करत शाळेचा संपूर्ण विचार, कार्य यासह हास्य विनोद करत संपूर्ण चर्चा रंगली होती. या प्र प्रसंगी वेगवेगळ्या सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या संपूर्ण उत्साही वातावरणात झालेल्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राचार्य दत्ता इंगळे यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक नागनाथ बदोले यांनी मांडले, तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन शकील शेख यांनी केले. या कार्यक्रमासाठी नागनाथ बदोले, दिलीप मुदकन्ना, धनराज शिंदे, सुभाष गवई, संजीव शिंदे, मारुती मडोळे, राजू शिंदे, शंकर मोरे, मधुकर वाकळे, फुलचंद भालेराव, शाहूराज जगताप, दीपक भाट, इसाक पटेल, वैजनाथ पांढरे, शकील शेख, बसवराज मुदकन्ना इत्यादींनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्रचंड मोठ्या प्र प्रमाणात परिश्रम घेतले व हा कार्यक्रम अत्यंत उत्कृष्टरित्या यशस्वी करून दाखवला. इतर बातम्यांसाठी पाहत राहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.